शैलेश वडनेरे यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन जगदीश पाटील गायक यांच्या हस्ते करण्यात आले. मुरबाड विधानसभा निवडणुकीतील अपक्ष उमेदवार शैलेश वडनेरे यांचा संपर्क कार्यालयाचे उद्घाटन जगदीश पाटील यांच्या हस्ते माऊली गार्डन हॉल येथे करण्यात आले. अपक्ष उमेदवार शैलेश वडनेरे यांनी सांगितले की आम्ही अपक्ष पण आम्ही त्यांना भुईसपाट करणार आहे. आपण सर्वांनी तनमन लावून काम करावे. मुरबाडमध्ये एक उमेदवार ठेकेदार तर दुसरा उमेदवार जंगलतोड. मुरबाडमधील जनता माझ्याबरोबर असून यांना मी भुईसपाट करणार, असे शैलेश वडनेरे यांनी कार्यालयात उद्घाटन प्रसंगी सांगितले. माजी पंचायत समिती सदस्य राजू कवटे यांनी सांगितले की मुरबाडचा आमदार हा बदललाच पाहिजे. 20 वर्ष गोटीराम पवार, 15 वर्ष किसन कथोरे, तर ही घराणेशाही संपली पाहिजे. मुरबाड विधानसभामध्ये सुशिक्षित उमेदवार शैलेश वडनेरे यांच्या रूपाने मुरबाड विधानसभेचा आमदार निवडून आला पाहिजे, तरच मुरबाडचा कायापालट होईल, असे राजू कवटे यांनी सांगितले. Nirbhay maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.
मी त्यांना सांगितलं, म्हटलं
तुमचं गाणं ऐकून त्याचा थकवा कुठेतरी जातो. आज माझ्या कार्यक्रमात तुम्ही थोडंसं बोलावं आणि तुमचं एक
फक्त एकाची गरज नसते, त्यासाठी तुमच्यासारख्या फिल्डरांची गरज असते. म्हणून तुम्ही चांगली.